काँग्रेसचे काही मातब्बर माजी नगरसेवक प्रचाराच्या रणधुमाळीत दिसेना. प्रचाराच्या रणधुमाळीतून पाठ फिरवल्याने चर्चांना उधाण. हा वाढता उन्हाचा परिणाम नसून वाढत्या नाराजीचा परिणाम. उमेदवार बैठका, कॉर्नर सभा, भेटीगाठीमध्ये व्यस्त, पण मातब्बर कार्यकर्ते, माजी नगरसेवक प्रचारात नसल्याने ग्रामीण आणि शहरी भागात प्रचार यंत्रणेचा शुकशुकाट. जालन्यातील काँग्रेस पक्षाच्या काही माजी नगरसेवकांनी काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारापासून अंतर ठेवल्याने मतदारसंघात उलटसुलट चर्चा होताना दिसून येत आहे. काँग्रेसचे तिकिटे घोषित होऊन जवळपास 2 आठवडे उलटले, मात्र शहरातील तसेच जिल्ह्यातील काही मोठे पदाधिकारी, नगरसेवक तसेच कार्यकर्त्यांनी अजूनही सक्रिय सहभाग नोंदवला नसल्याचे दिसून येत आहे. काँग्रेस पक्षात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संवाद नसल्याचे जाणवत आहे. त्यामुळे मतदारसंघात प्रचाराबाबत समन्वय निर्माण करणे हे एक मोठे आव्हान उमेदवारासमोर आहे. उमेदवार मतदारसंघ बाहेरचा असल्याने स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोट बांधणे अद्यापपर्यंत जमले नसल्याचे राजकीय जाणकार बोलत आहे. अशा स्थितीत महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना एकत्रित ठेवणे मोठे आव्हानात्मक काम असून अद्यापर्यंत ते सुद्धा जमले नसल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जालना लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षातील 100% कार्यकर्त्यांना प्रचाराच्या मुख्य प्रवाहात सक्रिय करणे हे निवडणूक जिंकण्याएवढेच अवघड असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. जालना मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचा मोठा उमेदवार मैदानात आहे. शिवाय मागील 5 वेळेचा दांडगा अनुभव आणि 10 वर्षापासून सत्ता आणि मंत्रिपद विराजमान असल्याने काँग्रेसला निवडणूक सोपी जाणार नाही. अशात काँग्रेस पक्षातील माजी नगरसेवक पाहिजे तेवढे सक्रिय असल्याचे जाणवत नाही. काँग्रेसचा उमेदवार असून त्यांच्याच पक्षाचे माजी नगरसेवकांची अवस्था असेल तर त्यांच्या इतर मित्र पक्षाच्या नगरसेवकांना कोण सांगणार, अशी ही चर्चा होताना दिसून येत आहे. काँग्रेस उमेदवाराचे मतदारसंघातील ग्रामीण भागात गाठीभेटी, कॉर्नर बैठका, सभा इत्यादीच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु शहरी भागात खास करून जालना शहरात काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच विशेष म्हणजे काही नगरसेवक अंतर ठेवून असल्याचे जाणवत आहे. जालना मतदारसंघ मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू आहे. अशातच मराठा समाजात प्रस्थापितांविरोधात प्रचंड चीड आहे. परंतु याचा फायदा घेण्यात काँग्रेस सध्या तरी कमी पडत असल्याचे दिसून येत आहे. ज्या प्रकारे काँग्रेसची प्रचार यंत्रणा ढासळलेली दिसत आहे, त्यावरून मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फायदा काँग्रेसला घेता आला नाही हेच ग्राह्य धरलं जाईल. उलट अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे ग्रामीण भागात आपली बाजू भक्कमपणे लढवीत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी भाजपाच्या दानवेंनी काँग्रेस उमेदवार भेटून गेल्याची गुगली टाकली होती. याची संपूर्ण मतदारसंघात चांगली चर्चा झाली. वेळोवेळी याबाबत पत्रकारांनी काँग्रेस उमेदवाराला याबाबत प्रश्न विचारले होते. त्यातच 2 दिवसापूर्वी अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी माध्यमांशी बोलताना मोठा गौप्यस्फोट केला. काँग्रेस उमेदवार लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक नव्हते, परंतु पक्षातील वरिष्ठांचे आदेश होते की निवडणूक लढवणार नसाल तर पक्ष सोडा, असा आरोपच साबळे यांनी केला. मतदारसंघात 26 उमेदवार रिंगणात असून मुख्य लढतीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
परंतु काँग्रेस पक्षातील काही नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांनी प्रचारापासून लांब राहणे पसंत केल्याने याचा काय परिणाम होईल हे येणाऱ्या 13 तारखेला आणि त्यानंतर म्हणजे निकालाच्या दिवशी दिसून येईल.